जेव्हा या देशातील शेतकरी दिल्लीमध्ये जेव्हा काळे कायद्यांविरुद्ध आंदोलन करायला उतरला तर तेव्हा तुम्ही त्यांना खालिस्तानी म्हणून संबोधलं. जेव्हा एका विद्यापीठातील विद्यार्थी हे त्या विद्यापीठात जेव्हा आंदोलन करत होते तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही तुकडे तुकडे गँग म्हणून संबोधलं. जेव्हा या देशातील विचारवंत, जेव्हा या देशातील शहरी लोक आंदोलन करायला रस्त्यावर उतरतात तर तेव्हा त्या शहरी लोकांना तुम्ही अर्बन नक्सल आहात म्हणून संबोधतात. जेव्हा एखादा विनाशकारी प्रकल्पाविरोधात आम्ही जेव्हा आंदोलन करतो तर तेव्हा तुम्ही त्यांना आंदोलनजीवी म्हणून संबोधतात. पण आता आता तुम्ही अति करत आहात. आता ह्या देशातील माता भगिनी रस्त्यावर उतरल्या आहेत, वडीलधारे हे रस्त्यावर उतरले आहेत आणि ते आपल्या चिमुकल्यांच्या संरक्षणासाठी आंदोलन करत आहेत. आणि त्या चिमुकल्यांच्या संरक्षणासाठी उतरलेल्या ह्या माता बहिणींना, ह्या समाजाला तुम्ही भाडोत्री आहात असं संबोधत आहात. हे अति होत आहे, हे खूप चुकीचं तुम्ही करत आहात. खरं म्हणजे तुम्ही त्यांना न्याय द्यायला पाहिजे, खरं म्हणजे तुम्ही त्यांचा सन्मान करायला पाहिजे. आज सर्व माता भगिनी हे रस्त्यावर उतरले आहेत आणि आपल्या चिमुकल्यांच्या संरक्षणासाठी आंदोलन करत आहेत आणि तुम्ही त्यांना भाडोत्री बोलत आहात. हे खूप म्हणजे खूप चुकीचं करत आहात.